तर मित्रांनो, आज आम्ही ब्लेड ऑफ ग्लोरी या ठिकाणी आलो होतो. तर ह्याच्यामध्ये असं आहे की सगळ्यात पहिले बॅट अशी होती, मग अशी झाली, मग अशी असताना ती फक्त हिट शॉट खेळायचे. पण तेव्हा त्यांच्याकडं अशी हे प्रकार आला, त्यानंतर ते डिफेन्स खेळायला लागले. मग हळूहळू अशी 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 करत त्या आजच्या काळात अशी बॅट आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी असं मुथय्या मुरलीधरन यांनी पाचशे वीस विकेट कंप्लीट केले होते. तेव्हा त्यांनी जी जर्सी घातली होती ती जर्सी आपल्याला इथं पाहायला भेटते. तसेच Sachin Tendulkar यांची बॅट हे बघा इथं आपल्याला बघायला भेटते.
Sachin Tendulkar
तर मार्क बाउचर साऊथ आफ्रिकेचे विकेट किपर त्यांचे ग्लव्स आहेत. तर या ठिकाणी आपल्याला असे बॅट बघायला भेटते. ही बॅट आहे सुनील गावस्कर यांची. ही स्टीव्ह वॉ, ॲलन बॉर्डर हे महिला जे वर्जन आहे. Srivardhan Chanderpaul, Brian Lara, Kumar Sangakkara.
England
हे जो रूटची legend Rahul Dravid, Jacques Kallis, Ricky Ponting आणि सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर यांची bat, Kumar Sangakkara, Virat Kohli, Ricky Ponting, Sanath Jayasuriya, Inzamam ul Haq Pakistan, Jacques Kallis, Sourav Ganguly, Rahul Dravid, M S Dhoni, Chris Gayle, Brian Lara, Tillakaratne Dilshan.
South Africa.
मित्रांनो, तुम्ही या या ठिकाणी बघू शकता दोन हजार तेवीस वर्ल्ड कपचे प्रत्येक टीमाचे जे प्लेयर होते त्यांचे सगळ्यांचे सिग्नेचर या ठिकाणी आहे. एक number Australia, India, South Africa, New Zealand, Pakistan. खाली आहे अफगाणिस्तान, इंग्लंड, बांगलादेश, श्रीलंका आणि नेदरलँड.
मित्रांनो, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार बावीस टीम स्क्वॉडमध्ये ना दहा टीमनी सहभाग घेतला होता. त्यांचे इथे संपूर्ण असे बॅट ठेवलेले आहेत दहा टीमचे. अफगाणिस्तान आहे, ऑस्ट्रेलिया आहे, बांगलादेश आहे, इंग्लंड आहे, पाकिस्तान आहे, इंडिया आहे, परत साऊथ आफ्रिका आहे, श्रीलंका आहे, परत न्यूझीलंड आहे आणि हे झिम्बा हे झिम्बाब्वे काहीतरी आहे.
झिम्मा आ झिम्बाब्वे.
आणि मित्रांनो, I C C T twenty World Cup winning team squad. मित्रांनो, हे सात टीम ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता इंडियानी, Pakistan, England, West India, West Indians, परत श्रीलंका आहे, वेस्ट इंडियन्स आहे, परत इंग्लंड आहे. हे त्यांचे सर्वांचे सह्या आहेत आणि हे विनिंग टीम आहे. मित्रांनो, इंग्लंडमध्ये एकोणीसशे चौसष्ट आणि एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये हा क्रिकेटचा किट होता. बघा हे कसे किट, बूट्स, ग्लव्ज, परत बॅट्स पण आहे. इथं टोपी पण आहे वरती, ते दिसत नाही थोडक्यात. इथे आहे टोपी, हां दिसली. हे बघा अशी आहे.
पाचशे चौतीस विकेट झालते ना तेव्हाच
हां हो,
त्यावेळेस सही केली.
इथं पाचशेचा आहे आणि इथं चारशेचा आहे,
हां, खाली तीनशे.
खाली तीनशेचा आहे. तिकडे टेस्ट मॅच होती, इथं ओडी मॅच आहे. ओडी मॅच बघा, हे पायाला पॅड घालून आणि ते ग्लोव्ज वगैरे सर्व इथं दिलेलं आहे.
सचिन तेंडुलकरचे.
एका सचिन तेंडुलकरच्या एका फॅनने असं हे संपूर्ण स सचिन सरांचा पूर्ण जेवढं आहे तेवढं इतिहास सगळं ह्याच्यावरती कोरलेलं आहे फोटोमध्ये. आणि हे बघा असे हे आहेत, बास आहे. परत इथं सचिन तेंडुलकरचा जर् जर्सी आहे. परत इथं काही फोटोज वगैरे लावलेले आहेत. परत अजून एक इथे एक जर्सी आहे सचिन तेंडुलकर सरांचा. आणि हे bats Sachin Tendulkar test match, test मॅचमध्ये जे खेळले होते त्यांचे हे बॅट्स आहेत. मित्रांनो, सचिन तेंडुलकर स्कोअर बोर्ड इथं लावला आहे, सरांचा पूर्ण बोर्ड लावलेला आहे. मॅच टेस्टमध्ये दोनशे मॅच, परत ओडीमध्ये चारशे त्रेसष्ट, टी ट्वेंटीमध्ये एक, असे संपूर्ण बोर्ड लावलेला आहे. रन्समध्ये पंधरा हजार नऊशे एकवीस, परत ओडीमध्ये आहेत अठरा हजार चारशे सव्वीस, असे संपूर्ण इथं माहिती बोर्डवरती लिहिलेली आहे. सचिन सरांच्या शतकांचा शंभर बॅट, असे शंभर बॅट इथं लावले आहेत. शंभर रनांचा, हे बघा शंभरच आहेत, एका लाईनमध्ये वीस, असे टोटल पाच लाईनी आहेत. ब्रेट ली यांचा बूट बघा बघा कसला मोठा बूट आहे. आणि खाली सोएब अफ काय रे
शोएब अख्तर.
शोएब अख्तर पाकिस्तान. मित्रांनो बघा बघा बूट कसा आहे आणि खाली बघा बघा काय लावले त्याला, ग्रीप भेटावं म्हणून.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिचेल स्टार्क त्याचं त्यांचे बूट आणि बॉलवर सही आहे वाटतं.
हे जे क्रिकेट होते ना त्यांची हे कार्टून म्हणून इथं सर्व इथं म्युझियममध्ये ठेवलेलं आहे. परत इथं जर्सी आहेत काही इथं वरती लावले आहेत, खाली लावले आहेत, परत इकडे ह्या साईडला आहेत. बघा असे आहे इंटरेस्ट इंटरगेस्ट खूप छान बनलेलं आहे, पण थोडंसं लाईटमुळं जरा डिफरंट होतं आहे. हे असं आहे मित्रांनो. आहेत ना मित्रांनो, ज्यांनी इम्प्रुव्हमेंट वापरले होते जर्सी वगैरे हे सर्व इथे ठेवलेले आहेत. बॅट्स पण आहेत भरपूर. परत इथं टोपीस आहेत, हे बघू शकता. अजून परत इथं वेस्ट कल्चर इंडियन्स ॲमनी काहीतरी लिहिलेलं आहे त्याच्यावरती. टोपीस आहेत, इंग्लंड, इंडिया, पाकिस्तान हे सगळे त्याच्यावरती. श्रीलंका आहे, वेस्ट इंडियन्स आहेत. बॉल, क्रिकेट मार्बल्स आहेत बघा असं. युवराज सिंग सरांची इथं बॅट आहे. परत खाली इथं ग्लोव्स आहेत. हे सर्व फोटोज वगैरे इथे मेन्शन केलेले आहेत. परत इथं काही जर जर्किन्स वगैरे आहेत. इथं विराट कोहली सरांचा सर्व rate chart board, score board आहे. टेस्ट मॅच आहे पूर्ण, हे संपूर्ण माहिती आहे बोर्डावरती. परत इथं एका कलाकाराने, हो का, व्हिडिओमध्ये खूप छान दिसतंय, रिॲलिटीमध्ये असं दिसत नाही आहे. अशी बनलेली पिन बनलेले आहे, ते फोटो आहे ते. कपिल देवची इथं कॅप ठेवलेली आहे. परत इथं जर्सी आहेत, सर्वांचे नाव वगैरे मेन्शन आहे त्याच्यामध्ये. बांगलादेश सर्व इथं. हे काय अजून परत इथं इंग्लंड बघा, हे जर्किन्स, हे इथं ग्लोव्स ग्लोव्ज आहे. इथं रोहन प्लेटची बॅट्स आहे. हे असं ठेवलेलं आहे मित्रांनो. बघा बघा किती जाड हे पायाला बांधून पळायचे रन करताना. मित्रांनो, एम एस धोनीने दोन हजार अकरामध्ये वर्ल्ड कप विनिंग ग्लोव्स त्यांनी जे वापरले होते त्या टायमाला, हे इथं आहेत. ग्लोव्ज आहे ते इथं आहेत सर्व वापरलेले दोन हजार अकरामध्ये. जे जर्सी वगैरे वापरले होते जेंट्स लेडीज हे सर्व त्यांचे इथं म्युझियममध्ये सुखरूप असे ठेवलेले आहेत संपूर्ण इथं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणले म्हणजे इथं विराट कोहली सरांचं सर्व इथं त्यांनी जे हे सेंचुरी मारली होती, स्कोअर वगैरे इथं सर्व मेन्शन केलेलं आहे. हे सर्व त्यांचे इम्प्रूव्हमेंट जे आहेत तिथे ठेवलेले आहेत. तर संपूर्ण हा असं म्युझियम बनलेला आहे.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.